तहसील कार्यालय हिमायतनगर या ठिकाणी सरसम येथील गुंडेकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी एक बेमुदत धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. या आंदोलनाच्या मागणीच्या संदर्भामध्ये अशी मागणी आहे की गेल्या 50-60 वर्षापासून या ठिकाणी कुळ वहिवाटाच्या कायद्याच्या अंतर्गत या ठिकाणी गुंडेकर कंपनी, गुंडेकर परिवार या ठिकाणी शेतजमीन कसते आणि त्यांच्या ताब्यात वहिवाटामध्ये असताना सुद्धा या ठिकाणी काहीतरी कायद्याच्या चुका काढून, कायद्याच्या पळवाटा काढून या ठिकाणी जे काय प्रस्थापित राजकारणी म्हणून या ठिकाणी या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत, त्यांनी माझी जमीन आहे असं या ठिकाणी सांगून त्यांना जे काही शारीरिक मानसिक त्रास देण्याचं काम या ठिकाणी सदरील संबंधित जे काही राजकीय व्यक्ती आहे ते राजकीय व्यक्ती या ठिकाणी अतिशय चुकीच्या मार्गाने या गुंडेकर परिवारास त्रास देत आहे. ते अतिशय चुकीचं आहे. कायद्याच्या आणि त्यांच्याकडे पुरावे असताना या सगळ्या गोष्टी असताना त्यांना जे मानसिक त्रास होतो आहे ते चुकीचं आहे. मी एक लोकस्वराज्य आंदोलनाचा एक पदाधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांच्या या मागण्यासंदर्भात, बेमुदत आंदोलनाच्या संदर्भामध्ये मी त्यांच्या मागण्यास पाठिंबा देऊन या ठिकाणी त्यांना न्याय द्यायची भूमिका मी या सर्व आपल्या समाज बांधवाच्या वतीनं घेतो आणि या ठिकाणी थांबतो.